Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
नाशिक सायकलिस्ट संघाकडून भव्य सायकल रॅली. जगभरात आपल्या कौशल्याने विविध विक्रम करत नावाजलेल्या नाशिक सायकलिस्ट संघाकडून शिवजन्मोत्सवानिमित्त अभिवादन रॅलीचं आयोजित केली होती. नाशिक शहरातील के टी एच एम कॉलेजपासून सुरुवात करत नाशिक शहरातील सर्व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तथा सर्व शिवपुतळ्यांना अभिवादन करून रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विविध ठिकाणी भेट देत असताना झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक, सायकल चालवा पर्यावरण वाचवा असे अनेक सामाजिक संदेश देत छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा विविध घोषणा देत मोठ्या जल्लोषात सायकल रॅली संपन्न झाली. या प्रसंगी मित्रमेळा परिवार जेल रोड विभागातर्फे सचिन पठाडे व राहुल प्रकाश बोराडे यांच्यातर्फे माजी नगरसेवक स्वर्गीय प्रकाश दामोदर बोराडे व स्वर्गीय प्रीतम सोमनाथ पठाडे यांची स्मरणार्थ गेल्या सोळा वर्षापासून धर्मार्थ पानपोई चालवली जात आहे.
शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. एकीकडे आपल्याला जो गौरवशाली इतिहास ही परंपरा आहे, त्याचप्रमाणे दुसरीकडे एकदम मॉडर्न बाजू पण आहे. आज खरोखर तुमचं सगळ्यांचं अभिनंदन यासाठी करतो की तुम्ही एक चांगला संदेश आपल्या सर्व या मावळ्यांना किंवा आपल्या नागरिकांना देतात. बरंचसं वयाच्या हिशोबाने बघितलं, काकांना मी मगाशी बोललो का आज तुमचा राऊंड तगडा आहे, तेव्हा नेहमीच आहे, म्हणजे तुमच्यासाठी ते नेहमीच आहे, परंतु या सगळ्या धकाधकीच्या जीवनात एवढा वेळ काढून आणि आज एक चांगलं औचित्य आपण या ठिकाणी साधलंय आणि आज चांगला संदेश तुम्ही संपूर्ण नाशिक शहराला देत आहात. या सगळ्या चांगल्या उत्कृष्ट अशा तुमच्या कामगिरीबद्दल मी माझ्या मित्रमेळा परिवार नाशिक जिल्हा संघटनेच्या वतीने, माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने, नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आणि माझ्या ताजने कुटुंबियाच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि असंच चांगला संदेश या ठिकाणी आपण सगळ्यांनी प्रसारित करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी नाशिक सायकलिस्ट संघाचे अध्यक्ष किशोर काळे तसेच मित्रमेळ्याचे संस्थापक राजेंद्र काशीनाथ ताजने यांच्याकडून श्रीफळ वाढून उद्घाटन करण्यात आलं.
यावेळी माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने यांच्याकडून सर्व महिला भगिनींचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी या कार्यक्रम प्रसंगी नाशिक सायकलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष किशोरजी काळे, उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा रौंदळ, राईड प्रमुख कैलास बोराडे, कारभारी भोर, बाबू ताज ताजनपुरे बाबू ताजनपुरे, दीपक भोसले, गणेश पाटील, नाईक सर, सुरेश पाळदे, राजेंद्र शहाणे, विनायक वारुंगसे, दत्तू टिळे, माधुरी गडाख, सौ सोंजे मॅडम, त्याचप्रमाणे सचिन पठाडे, श्री लोकसंकल्प हेल्थ फाउंडेशनचे संस्थापक अरुण माळवे, दौलत शिंदे, प्रवीण बोराडे, योगेश लोखंडे, राहुल बोराडे, प्रसाद बोराडे, ऋत्विक पठाडे, विनोद बोराडे, नरेंद्र पवार, तेजमीत पठाडे, वैभव बोराडे, दर्शन बोराडे, शत्रुघ्न कांगणे, शार्दूल पठाडे आदी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.